हा मॅडम, त्याच्यावरती आउटगोईंग कॉलिंग 4-5 दिवस झाले बंद झालेली आहे, तर तुम्हाला त्वरित रिचार्ज करून घ्यावं लागेल.
हा ना सर, ते बंदच झालेले आहे, पण आता काय करावं, पैसे नाही जवळ. आता मुलगा जातो कामाला.
हॅलो मॅडम, मी जिओ ऑफिसमधून बोलतोय.
हा.
7620 नंबर आहे ना जिओचा?
हा हा, माझाच आहे तो नंबर.
हा मॅडम, त्याच्यावरती आउटगोईंग कॉलिंग 4-5 दिवस झाले बंद झालेली आहे, तर तुम्हाला त्वरित रिचार्ज करून घ्यावं लागेल.
हा ना सर, ते बंदच झालेले आहे, पण आता काय करावं, पैसे नाही जवळ. आता मुलगा जातो कामाला, तर काय करावं, तेवढं रिचार्ज मारलं तर बरं होईल सर, मारता का?
अहो मॅडम, आम्ही इथे रिचार्ज मारायला नाही बसलेलो. आमचं काम आहे सांगायचं, आम्ही तुम्हाला सांगतोय.
जाऊ दे हो, टाका तेवढा उसना रिचार्ज मारा तेवढा.
तुमच्या मुलाला सांगून तुम्ही रिचार्ज मारून घ्या मॅडम.
अहो माझं म्हणणे आहे का तेवढा रिचार्ज मारा उसना, मग आता काय करता, तुमचं देईन नंतर पाहिजे तर.
अहो मॅडम, तसं नाही चालत असं इथं ऑफिसला. तुम्हालाच रिचार्ज करावा लागतोय. तुमच्याकडे उसना वगैरे तसं नाही चालत काही.
अहो मोबाईलला म्हणते हो, रिचार्ज मारा तेवढा, करा सहकार्य. काय करता आता आजीला आता जाता येईना ना, गुडघं लय दुखतात ना, पैसे आणले असते तर टाकला असता रिचार्ज ना हो.
अहो मॅडम, तुमच्या मुलाला सांगा, तुम्हाला नसेल जमत तर.
माझ बर बर, चालन चालन, मुलगा आला ना कामावरून मग मी सांगन.
हां.
मग आता काय करता?
हां, तेवढा रिचार्ज मारायला सांगा. एक 2-3 दिवसामध्ये त्यांना रिचार्ज करायला सांगा, नाहीतर तुमचं सिम कार्ड बंद होईल. कारण की भरपूर दिवस झाले तुमच्या या नंबरवरती रिचार्ज केलेला नाही आहे.
प्लीज बाळा, तेवढं सहकार्य केलास. बर बर बाळा, प्लीज, मला वाटतं होतं की तेवढं रिचार्ज मारला असतं तर बरं झालं असतं बाळा, करा सहकार्य. आता काय करता आजीला?
अहो आजी, इथं आम्हाला पेमेंट भेटतं, फोन लावायचं सांगायचं. आम्ही रिचार्ज मारायला नाही म्हणतोय, नाही तर तुम्हाला रिचार्ज करावा लागतो.
तर काय करता, तुमची आजी म्हणून बघा करीत असले सहकार्य तर, नाही तर आता ते मुलगा आल्याशिवाय तर काही हेच नाही हो, हालचाल करायची चान्स नाही, पैसे नाही ना हो माझ्याकडं.
ठीक आहे, नाही मी तुम्हाला फक्त अलर्ट म्हणून कॉल केला आहे. 2-4 दिवसांमध्ये जर तुम्ही रिचार्ज नाही केला तर तुमचं सिम कार्ड बंद होईल. मग आता रिचार्ज करायचं आहे की नाही करायचं ते तुम्ही ठरवा आता, नाहीतर मग तुमचं सिम कार्ड बंद होऊन जाईल.
तुम्ही माझे पप्पा.
नाही नाही, सांगते माझ्या मुलाला फोन करायला करून सांगते का असं असं ते बोलले ते सर म्हणून सांगते. आता काय करता मग?
हो, तेवढं त्यांना नक्की सांगा आल्यावर, नाहीतर मग सिम कार्ड बंद होऊन जाईल.
ओ बघा बाई, ते काय म्हणतात बघा हो, मला तर काय कळा ना बाई त्यांचं, आता काय करावं पैशाचं.
हॅलो.
हॅलो.
अरे बाळा, एवढ्या वेळेस टाकतो रिचार्ज.
अहो सर, रिचार्ज मारायला नाही म्हणतोय इथं तुम्हाला करावं लागतं तो Recharge.
अहो पण काय करायचं आता?
आम्हाला इथे अथॉरिटी नाही आहे डायरेक्टली असे Recharge करायची.
अरे पण आम्ही अशी गरीब माणसं, गरीब माणसाला तुम्ही हे करता. आता माझ्या पोराच्या ठिकाणी तू असता तर तेच केलं असतं ना, तेवढा टाक एकदा. असं काय करतो दादा?
हो, तुमचं सगळं बरोबर आहे, पण नाही ना, आम्हाला इथं ऑथॉरिटी नाही आहे Recharge करायची. आमचं काम करतो आम्ही.
हा ना बाई, त्या बाळाने तेवढं केलं असतं तर बरं झालं असतं, लय टेन्शन आहे.
काय आता तू जर एवढा टाकला असता तर लय उपकार झाला असता. आमची परिस्थिती बिकट आहे बाबा, काय करू?
अहो
अरे
अहो काका, मी तुम्हाला तेच सांगतोय की आम्हाला इथं ऑथॉरिटी नाही आहे Recharge करायची. तो Recharge तुम्हाला करावा लागेल.
मग ठेव पण.
पोरग पोरग जाते कामाला येते.
ठेव बाबा, ठेव बाबा, आता करू काहीतरी. ठेव बाबा, मरू दे, आमचा फोन बंद हो. मग आता काय करायचं?
हॅलो.
हॅलो, आता तू ऐकत नाही म्हणलं मग काय करतो? ठेव, आम्ही फोन ठेवतो बंद करून. काय करतो दादा?
यार कुठून आलं ते पण रे बाबा, चौपट.
बघ बाबा, बघ ते कुठं कोण आले कानला माहिती बाई. ठेवले तो फोन, मरू दे जाऊ दे. काय डोक्याला ताप आहे. अरे बाळा, कोणाचा फोन आला होता कोणाला माहिती बाबा. ते सारखं म्हणत होतं Recharge मारा, Recharge मारा. आता याचं माझ्याकडे पैसेच नव्हतं. बघ बाबा, हे काय ते
हा. कोणाचा फोन होता?
काय माहिती कोण कोणत्या माणसाने केला होता, काय कळा ते आता त्यातलं.
कंपनीचा फोन होता.
कंपनीचा होता काय आता कोणाला माहिती.
हा. काय म्हणत होती?
आणि ती म्हणायची Recharge मारा, Recharge मारा. तरी मी म्हणायची का तुम्ही मारा तेवढा संपलाय तर आता काय करावं.
अगे ती कशाला Recharge मारते? Recharge आपल्याला मारायला लागतो.
बघ बाबा, मार तेवढा नाही तर काय
<laughs> Recharge मारायला लागेल आपल्याला.
असं आहे काय?
तू त्यांना म्हणत होती का Recharge मारा?
हा, मग आता काय करू? मला वाटलं का तूच बोलतोय का काय, तर मग मी आपल्या मनात सुटले ना असं का असं काय माहिती आहे बाई.
मग ठेवला फोन त्याने ना.
उठला उठला.
ते वैतागली असते, त्यांना Recharge कसं काय मारतील ती?
हा, मग म्हणलं ठेवा. काय करायचं?
हे ग.
आणि एक वेळेस त्यांनी मारलं तर काय होतं?
कोणी? ते नाही ना मारती.
त्यांनी का
तुम्ही म्हणायचं ना मारा Recharge म्हणून.
मग त्यांना मी तेच म्हणत होते, जर टायमाला म्हाताऱ्या माणसांकडून सुद्धा पैसे घेतात, पोरा सोरांचं पुरी सुरींचं ठीक आहे, पण म्हाताऱ्या माणसाकडून सुद्धा घेतात, तेव्हा
हम्म.
आता कामाला नाही आम्हाला, आम्ही काय आम्ही कसं काय मारणार?
त्यांना म्हणत होते मारा म्हणून.
आता तू गेला होता, आता जे आलाय. हा, मग आम्ही कसं काय Recharge मारणार?
काय बाई, म्हाताऱ्यांना सुद्धा मोबाईल घेऊन दिलाय. आणि बरं आता नसलं Recharge मारा काय करावं, मग सारखेच फोन करतात सारखेच. असं कुठं असतंय काय?
नाही, सारखे फोन करीत होते का?
नाही तर काय, सारखेच फोन, असं कुठं आहे का? म्हाताऱ्यांकडून सुद्धा पैसे काढतात बाई.
मग बरं झालं म्हणजे देवाना.
बरं झालं म्हणल्या.
मग काय करू म्हणले असं पैसेच नव्हतं माझ्याकडे, मला टेन्शन आलं, मग म्हणले खटकेने मरू दे.
बरं झालं, बरं झालं, बरं झालं. मग मग सिम कार्ड बंद केलं त्यांनी मग.
आणि जाईन का पडानी काय करावं त्याला, पुढं जायचंय मला म्हाताऱ्याला मिरवायला.
<laughs> हे कर जाई ना पडानी पण बरोबर. <laughs> हा चला.